ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल पहा काय म्हणाले मंत्री पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांवरून राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून व काही नेत्यांकडून केली जात आहे. या संदर्भात भाजपचे मंत्री पंकजा मुंडे यांना विचारले असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. ज्या पद्धतीने संजय राठोड यांच्यावरती आरोप झाले होते तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला होता, आता धनंजय मुंडेंवरती आरोप केले जाते तर त्यांचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे अशी विरोधकांच्या प्रतिक्रिया आहे.
ताई, आणि यालाच धरून एक प्रश्न आहे.
मग तेव्हा घेतला नाही त्यांचा राजीनामा, तो आता घेतला पाहिजे.
संजय राठोड आरोप झाले तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला होता.
आतापर्यंतचा इतिहास आहे.
याच्यावर त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आणि या राज्याचे सर्वोच्च नेतेच उत्तर देऊ शकतात. मी तर लहान आहे प्रोटोकॉल वाईज, मी कसं त्यांच्या कोणाच्याही या जिल्ह्यात कोणत्याही जिल्ह्यात घडलेल्या कोणत्याही घटनेच्या विषयी मी मागणी करणं, मी मंत्री आहे, माझे काही प्रोटोकॉल्स आहे, त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यावरचे निर्णय जर घ्यायचे असते तर त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतले असते, तर त्यांनी काय करायचं हे त्यांनी निर्णय घेतला असेल त्याचं उत्तर तेच देऊ शकतात.
बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांवरून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात विरोधकांकडून त्याचबरोबर महाविकास आघाडीतील काही नेत्यांकडून दबाव वाढविला जात आहे. या संदर्भात भाजपच्या मंत्री व धनंजय मुंडे यांच्या भगिनी असणाऱ्या पंकजा मुंडे यांना विचारलं असता त्यांनी त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.